धुळे शहरात छुप्या पद्धतीने गुंगीकारक औषधी विक्री करीत तरुणांना नशेची लत लावणाऱ्या एकास चाळीसगाव रोड पोलिसांनी गजाआड केला आहे. त्याच्याकडून 48 हजाराच्या गुंगीकारक औषधीच्या 480 बाटल्या हस्तगत करण्यात आल्या.
त्यांनी तत्काळ उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्यासह छापा टाकत एकास ताब्यात घेतले. त्याने त्याचे नाव अकबर अली कैसर अली शहा असे सांगितले. त्यांच्याकडून मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणाऱ्या गुंगीकारक औषधाचा साठा मिळून आला. 88,520 रुपये किमतीच्या एकूण 480 बाटल्या जप्त करण्यात आल्या. त्याच्या विरोधात चाळीसगाव रोड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचा तपास शरद लेंडे हे करीत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांनी यावेळी दिली.
नमस्कार, मी API जीवन बोरसे, प्रभारी अधिकारी, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन. धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी दिवरे साहेब तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री काळे साहेब यांनी वेळोवेळी आम्हाला आदेशित केले होते की पोस्ट हद्दीत चालणाऱ्या अवैध धंद्यांचा शोध घेऊन त्याचा समूळ नायनाट करायचा आहे. त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करत असताना आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की शब्बीर नगर 100 फुटी रोड येथे एक इसम त्याच्या ताब्यातील कोरेक्स नावाचं हे जे गुंगीकारक औषध आहे त्याच्याने गुंगी येते अशा तरुणांना बेकायदेशीररित्या विकत आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ वरिष्ठांना माहिती दिली. उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजकुमार उपासो यांनी लागलीच आम्हाला सोबत आले. त्यांच्यावर आम्ही फूड आणि ड्रग इन्स्पेक्टर यांना सोबत घेऊन पंचांसह आम्ही कारवाई केली आहे आणि त्या कारवाईमध्ये आम्ही छापा टाकला असता सदर ठिकाणी अकबर अली कैसर अली शहा उर्फ अकबर जलेजा हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. याच्यावर अगोदरही 3 गुन्हे दाखल आहेत NDPSचे. हा इसम आम्हाला तिथे एकूण 480 अशा मोठ्या प्रमाणात बॉटल्स घेऊन अवैधरित्या विक्री करताना मिळून आला. एकूण त्याच्या ताब्यातून आम्हाला 88,520 रुपयाचा आम्ही मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि त्याची आम्ही माननीय न्यायालयासमोर हजर केला असता आम्हाला 5 दिवस पोलीस कस्टडी मिळालेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास PSI Shri Sharad Lende हे करीत आहेत.